उल्हासनगर शहरातून एक धक्कादायक माहिती समोर आले. खेमानी परिसरातून अटक केलेला मोटरसायकल चोर निघाला चक्क येरवडा कारागृहातून फरार झालेला जन्मठेपेचा आरोपी. गुरुवारी मध्यरात्री 1 वाजता उल्हासनगर पोलिसांनी सापळा रचत खेमानी परिसरातून अनिल मेघदास पटेनी या गुन्हेगाराला अटक केले. ती चोरी केलेल्या ॲक्टिवा मोटरसायकल प्रकरणी तो संशयित होता. मात्र त्याची सखोल चौकशी करता समोर आला एक थरारक तपशील. पटेनिया येरवडा कारागृहातील खुनाच्या गुन्ह्यात जन्मठेप भोगणारा न्यायबंदी असून टिटवाळा पोलीस ठाण्याच्या गुन्ह्यातून तो ओपन जेलमधून फरार झाल्याचं निष्पन्न झालं. उल्हासनगर पोलिसांनी तात्काळ येरवडा पोलीस स्टेशनशी संपर्क साधत अधिकृत खात्री केली आणि नंतर आरोपी विरुद्ध गुन्हा नोंदवून न्यायालयात त्याला हजर केलंय. कोर्टाने त्याला 18 जुलैपर्यंत पोलीस कस्टडी सुनावली. ही कारवाई पोलीस उपायुक्त सचिन गोरे, सहाय्यक पोलीस आयुक्त अमोल कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक विष्णू तामाने, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा अंकुश मस्के आणि त्यांच्या पथकाने केले. फरार न्यायबंदीला पकडणं ही पोलिसांची मोठी कामगिरी मानली जाते. आता या गंभीर प्रकरणाच्या पुढील तपासाकडे सर्वांचं लक्ष लागलंय. THE POLICE NEWS BUREAU, Mumbai.